मुगाची डाळ धुवून टाकली आहे हे, आणि आता याच्या वड्या करतो मी. धुवून टाकली सकाळी. आणि आता पाट्यावरची वडी हे वाटली. आता हे वडी याच्या वड्या घालत खावायच्यात मी. मुंगाच्या वड्या टाकत आहोत. तुम्ही पण करून पहा घरच्या पाट्यावरच्या वड्या, खूपच चवदार लागते. आणि मिक्सरची वडी काही चांगली एवढी लागत नाही. आणि थोडी पण त्याच्यात थोडीशी सालपट राहू द्या लागते हिरवी, चवदार लागते ती वडी. तुम्ही पण करून पहा. हे माया काढलं तू काढतात नाही हे ताटात ते अशा. हो ना, बस बस बेटा, एक ताट दाखवून. लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, शेअर करा. Bye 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 bye. तुम्ही पण करून पहा वड्या.